दरम्यान Shivsena, भाजप आणि राष्ट्रवादीतील नेते, आमदार यांची मुख्यमंत्रीपदाविषयी कुणाला पसंती आहे आपण पाहूयात.
सरकार लवकरच स्थापन होईल. या संदर्भात वरिष्ठ लवकरच उद्या बीजेपीची गटनेता निवडीसाठी कदाचित मीटिंग होण्याची शक्यता आहे आणि त्याच्यानंतर तिन्ही नेते एकत्र बसतील, चर्चा करतील आणि मग पक्षश्रेष्ठींकडे जाऊन पक्षश्रेष्ठी जो काही निर्णय घेतील त्याप्रमाणे महाराष्ट्राचं सरकार स्थापन होईल. की प्रत्येक कार्यकर्त्यांच्या भावना असतात की आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा, परंतु तीनही पक्षांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की जो निर्णय आदरणीय मोदी साहेब आणि शाह साहेब घेतील तो सर्वांना मान्य राहील.
साहजिक आहे, पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांचं नाव सुचवणं काही गैर नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बाबतीत तसंच आहे, त्यांनी जास्त जागा निवडून आणल्यात म्हणून त्या पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा त्यांचं नाव आग्रहाने धरतायत. अजितदादांचं सुद्धा तसंच आहे, त्यांचाही कार्यकर्ता धरतायत. परंतु हे सर्व पक्षाचे आमदार किंवा नेते किंवा कार्यकर्त्याची असलेली भावना आहे. परंतु ह्या सर्व बाबी जरी असल्या तरी येणाऱ्या कॉर्पोरेशनच्या निवडणुका असतील, पुढे आणखीन जे काही दुसरे कामं आहेत ते करण्यासाठी एकनाथ शिंदे साहेब सक्षम आहेत असं अनेकांचं म्हणणं आहे, म्हणून त्यांच्या नावाला पसंती जास्त मिळते. परंतु तरी वरिष्ठ नेते जो काही निर्णय घेतील हा सर्वांना मान्य असेल, आम्हालाही मान्य असेल आणि महायुतीचं सरकार हे अत्यंत खंबीरपणे आणि जोमानं काम करेल एवढी मात्र निश्चित अपेक्षा आहे.
लेकिन जिस तरह आंकड़े आए हैं उस आंकड़े को देखते हुए मुझे लगता है कि जैसा बिहार का फार्मूला था कि नीतीश कुमार जी को मोदी साहब ने वादा किया था कि भाई अगला मुख्यमंत्री नीतीश कुमार ही होंगे, वैसा कोई तो यहाँ नहीं अनाउंस हुआ था, मतलब ऐसा कुछ ऐसा नहीं अनाउंस हुआ था. लेकिन नेतृत्व एकनाथ शिंदे जी का भी था, देवेंद्र फडणवीस का भी था, अजीत दादा पवार जी का भी था, सरकार के तीनों के नेतृत्व में ये चुनाव लड़ा गया था. तो इसीलिए एकनाथ शिंदे साहब का आग्रह सही भी है कि भाई उनको लगता है कि मैंने अच्छा काम किया है तो मुझे और एक बार मौका मिलना चाहिए, लेकिन अभी BJP उसके लिए तैयार नहीं है. और मेरा भी मत यह है कि देवेंद्र फडणवीस जी को मुख्यमंत्री बनाना ये अत्यावश्यक है.
महाराष्ट्रात तरी आत्ता देवेंद्रजींशिवाय महाराष्ट्रामध्ये दुसरा चेहरा कुठं दिसत नाही. महाराष्ट्राने त्यांना विकास पुरुष म्हणून त्यांना ॲक्सेप्ट केलेलं आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेला दुःख पण आहे की लोकसभेला जो फेक नॅरेटिव्ह या तिन्ही पक्षांनी महाआघाडीने केला होता आणि या काळामध्ये महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीचे खासदार बरंच नुकसान पक्षाला सोसावं लागलं आणि किंबहुना त्याची जाणीव झाली की संविधान बदललं नाही किंवा मुस्लिम लोकांना कुठं त्रास झालेला नाही आणि मराठा समाजाला कोण न्याय देऊ शकतं तर देवेंद्र फडणवीसच न्याय देऊ शकतात. ही जाणीव झाल्यानंतर महाराष्ट्राने हा कल दिला असं माझं मत आहे.
सर, आरएसएस की भी एक लोग आरएसएस बोल रहे हैं, आरएसएस का मुख्यमंत्री बने या BJP का गुजरात पब्लिक का मुख्यमंत्री बने, किसकी लड़ाई आपको लगती ज्यादा है? कहीं ना कहीं मुख्यमंत्री का जो चेहरा नहीं होता।
मुझे लगता है कि जो आंकड़ा BJP के पास है और नैतिकता के आधार पर अगर हम देखें तो देवेंद्र फडणवीस ही मुख्यमंत्री बनेंगे, ऐसा मुझे लगता है.
बी प्लॅन नाही, सी प्लॅन नाही, एक नंबरचाच प्लॅन आहे आणि एक नंबरचं मॅन्डेट आम्हाला महायुतीला मिळालेलं आहे. महायुतीचं सरकार स्थापन होईल आणि माननीय एकनाथ शिंदेसाहेब, देवेंद्रजी, अजितदादा एकत्र बसतील. त्याच्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं, अमित शहा साहेबांचं मार्गदर्शन घेतील आणि लवकरात लवकर महायुतीचं सरकार स्थापन होईल.